साताऱ्यातील सदर बाजार येथील ज्या वास्तूत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वास्तव्य केले ती वास्तू म्हणजे आमणे बंगला. या वास्तूला शासनाकडून राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा देण्यात आलेला आहे. पुरातत्व विभागाकडून बुधवारी रात्री या वास्तूच्या दर्शनी भागात राज्य संरक्षित स्मारकाची नियमावली असणारा फलक लावण्यात आला. काही दिवसापूर्वी Satara newsने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निवासस्थानाची दुरावस्था झाली असून याकडे शासनाने लक्ष देण्याची मागणी केली होती. याचीच दखल घेत या निवासस्थानाला राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा देण्यात आलेला आहे. बाबासाहेबांचे कुटुंब सदर बाजार येथील आमणे बंगल्यात वास्तव्यास होते. साताऱ्यात आल्यानंतर बाबासाहेबांनी राजवाडा येथे असलेल्या प्रतापसिंह हायस्कूलमध्ये सात नोव्हेंबर एकोणीसशे साली प्रवेश घेतला. या शाळेत त्यांनी चौथीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. ज्या बंगल्यात त्यांनी वास्तव्य केले तो बंगला शासनाने पूर्वी राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेला आहे. बुधवारी रात्री पुरातत्व विभागाकडून या बंगल्याबाहेर तशा आशयाचा फलक देखील लावण्यात आला.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.